नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा, पेन्शनरसाठी पाच मोठ्या खुशखबर. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन नियम, सर्वांना या ठिकाणी लाखो रुपये मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शनधारकांसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा, नवीन निर्णय पहा, D A hike employee update. केंद्र सरकारने आपल्या कर्मचारी आणि निवृत्तीधारकांसाठी महागाई भत्त्यात म्हणजे डी ए हे महत्त्वाची वाढ लागू केली आहे. वाढत्या महागाईचा ताण आणि रोजच्या गरजांच्या या वाढत्या खर्चामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून डी एमध्ये चार टक्क्यांनी वाढ करून तो पन्नास टक्के करण्यात आला आहे. या बदलामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. वाढलेला भत्ता त्यांच्या घर खर्चावरचा ताण काही प्रमाणात कमी करेल आणि महागाईचा वेग वाढत असताना हा निर्णय या ठिकाणी काळाची गरज असल्याचे मानले जाते. सरकारचा हा पाऊल कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहे. बघा, महागाई भत्ता वाढीचा निर्णय. नवीन महागाई भत्त्याच्या डी ए चार टक्के वाढीमुळे अंदाजे पन्नास लाख सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पासष्ट लाख निवृत्ती वेतनधारकांना थेट आर्थिक फायदा होणार आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार प्रत्येक सहा महिन्यांनी लागू होणाऱ्या या डी ए सुधारित दरानुसार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे मासिक उत्पन्न वाढेल आणि त्यांच्या दैनंदिन खर्चावर सकारात्मक परिणाम होईल. विशेषतः निवृत्ती वेतनधारकांसाठी हा लाभ आर्थिक स्थैर्य वाढवणारा ठरणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात या निर्णयामुळे लक्षणीय सुधारणा आणि अपेक्षित आहे. यामुळे अनेकांना आवश्यक खर्च भागवणे सोपे होईल. बघा, कर्मचाऱ्यांसाठी आपल्या महागाई भत्त्याचे महत्त्व. एकूणच महागाई भत्ता म्हणजे डी ए हा सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त वेतनधारकांना मिळणारा एक आवश्यक आर्थिक लाभ आहे. या भत्त्यामुळे महागाईमुळे वाढणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंच्या या किमतीचा परिणाम थोडासा कमी करता येतो. जीवनमान टिकवून ठेवण्यासाठी हा भत्ता नियमितपणे या ठिकाणी दिला जातो. या महागाईमुळे रोजच्या खर्चात होणारी वाढ या भत्त्याद्वारे संतुलित केली जाते. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारक हे आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहतात. हा भत्ता त्यांच्या दैनंदिन खर्चात मदत करतो आणि आर्थिक स्थैर्य टिकवतो.
अशा प्रकारे डी ए हा केवळ आर्थिक सहाय्य नाही तर जीवनमान सुधारण्यासाठीचा एक महत्त्वाचा साधन आहे. बघा, सी पी आय आधारित डी ए गणना. डी ए म्हणजे महागाई भत्ता, जो सरकारी व खाजगी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या ठरलेल्या टक्केवारीवर आधारित दिला जातो. या भत्त्याची गणना ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे सी पी आय याच्या आधारे केली जाते, जे महागाईच्या प्रमाणाचे योग्य प्रतिबिंब दर्शवते. मागील काही वर्षात देशातील महागाई दर सतत वाढत राहिला आहे, ज्यामुळे सामान्य खर्चाला मोठा भार पडत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर याच पार्श्वभूमीवर जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनचा डी एचा दर शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के केला गेला आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या जीवनमानाला टिकवून ठेवण्याचा आणि महागाईपासून त्यांना दिलासा देण्याचा एक महत्त्वाचा उपाय आहे. बघा, कर्मचाऱ्यांचा मासिक वेतनात थेट वाढ. महागाई भत्त्यात डी ए झालेली वाढ कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मासिक उत्पन्नासाठी या ठिकाणी महत्त्वाची आहे. जुन्या दरानुसार शेहेचाळीस टक्के लागू होता, तर तो आता पन्नास टक्केपर्यंत वाढवण्यात आला होता आला आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या वेतनात तसेच निवृत्तीनंतर पेन्शनधारकांच्या मिळकतीत लक्षणीय फरक आणेल. उदाहरणार्थ, जर मासिक मूळ वेतन तीस हजार असेल तर जुन्या दरानुसार महागाई भत्ता तेरा हजार आठशे मिळत होता, तर नव्या दरानुसार हा भत्ता पंधरा हजारापर्यंत पोहोचेल, म्हणजेच बाराशे म्हणजे एक हजार दोनशेची अतिरिक्त वाढ. या सुधारणेमुळे कर्मचारी आणि निवृत्त व्यक्तींना त्यांच्या खर्च भागवण्यासाठी अधिक आर्थिक मदत मिळणार आहे. बघा, निवृत्ती वेतनधारकांचे पेन्शन वाढणार. केंद्र सरकारने महागाई भत्ता डी ए वाढवण्याचा निर्णय घेतल्याने अनेक बाबतीत सकारात्मक परिणाम अपेक्षित आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती वेतनधारकांना त्वरित आर्थिक मदत मिळेल, ज्यामुळे वाढत्या महागाईच्या दबावात त्याचा आर्थिक भार कमी होईल आणि निवृत्ती वेतनधारकांसाठीही ही वाढ या ठिकाणी लागू होईल, ज्यामुळे त्यांचे मासिक पेन्शन वाढेल आणि जीवनमान सुधारेल. याच निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि त्यांना आर्थिक स्थिरता प्राप्त होईल. केंद्र सरकारच्या या पावलामुळे अनेक राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांसाठी डी ए वाढवण्याची पावले उचलतात. बघा, एकूणच अर्ज करण्याची आवश्यकता नाही. सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना महागाई भत्त्याच्या डी ए वाढीसाठी कोणताही स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाही. ही वाढ आपोआप त्यांच्या मूलभूत वेतन किंवा पेन्शनमध्ये समाविष्ट केली जाते. शासनाने ठरवलेल्या नियमानुसार नवीन दर जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू झाले आहेत, परंतु कर्मचाऱ्यांनी फक्त त्यांच्या विभागातून वाढलेले वेतन किंवा पेन्शन तपासावे लागेल. या योजनेचा फायदा देशातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. महागाईमुळे वाढलेल्या खर्चाला हातभार लावण्यासाठी हा भत्ता आर्थिक सहाय्याचा महत्त्वाचा स्रोत ठरेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी हा मोठा दिलासा आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.